नमस्कार, icon Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. नारेगावमध्ये ड्रेनेज लाईन कामाचे भूमिपूजन. छत्रपती संभाजीनगर वार्ड क्रमांक पस्तीस नारेगाव येथील गणपती मंदिराजवळील गल्ली क्रमांक तीन, चार, पाच व सहा येथे ड्रेनेज लाईन कामाचे भूमिपूजन मंत्री अतुल सावे यांच्या उपस्थितीत पार पडले. कार्यक्रमाचे आयोजक कल्याण गायकवाड होते. या नवीन ड्रेनेज व्यवस्थेमुळे सांडपाण्याचा निचरा अधिक सुकर होणार असून परिसरात स्वच्छता स्वच्छता टिकून राहील. यामुळे नागरिकांच्या आरोग्य सुरक्षेलाही मोठा लाभ होणार आहे.
मध्ये नारेगाव या भागामध्ये अनेक वर्षापासून मागणी होती. हा गुंठेवारी भाग असल्यामुळे महापालिकेच्या माध्यमातून काही कामं होत नव्हती, पण आज जवळजवळ एक कोटी पंच्याहत्तर लाख रुपयाच्या कामाचं आम्ही आज सगळीकडे भूमिपूजन केलेलं आहे, ज्यामध्ये ड्रेनेजचे आहे, स्मशानभूमीचं सुशोभीकरण आहे, मंदिराला सभागृह आहेत आणि रस्त्याची, असे टोटल एक कोटी पंच्याहत्तर लाखाच्या कामाचे आज आम्ही इकडे भूमिपूजन केलेलं आहे. आणि मला नक्कीच खात्री आहे पुढच्या एक महिन्यात ती सगळी कामं कंप्लीट होतील आणि या भागातील नागरिकांच्या ज्या काही समस्या होत्या त्याच्यात आम्ही लक्ष आणि अजूनही काही समस्या असतील त्या नक्कीच त्याच्यामध्ये लक्ष घालून ड्रेनेज असो, रस्ते असो किंवा अजून काही विषय असतील तर त्याच्यामध्ये नक्कीच लक्ष घालून आम्ही काम
साहेबांच्या हस्ते झाले, काय सांगाल त्याबद्दल?
आज या ठिकाणी आमच्या नारेगावमध्ये या राज्याचे कर्तव्यदक्ष कॅबिनेट मंत्री नामदार अतुलजी सावे साहेब यांच्या माध्यमातून एक कोटी पासष्ट लाख रुपयाचे कामं आज आमच्या या नारेगाव वार्डामध्ये झाले. आणि हे कामं होत असताना आमच्या गावकऱ्यांना अत्यंत आनंद या ठिकाणी झाला, कारण काही भागांमध्ये नागरी सुविधाचा फार मोठा अभाव होता. परंतु वेळोवेळी मी माझे सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व सहकारी कार्यकर्ते, आमच्या या ठिकाणी असणाऱ्या चौदा शाखा भारतीय जनता पार्टीच्या तिथले सगळे अध्यक्ष, त्यांचे सर्व कार्यकर्ते गेली विधानसभेपासून साहेबांच्या पाठलाग करत या ठिकाणी आज आम्ही हे विविध कामाचे उद्घाटन साहेबांच्या हस्ते केले. आणि हे उद्घाटन होत असताना खरोखरच आमच्या नारेगाव वार्डातील सर्व अठरा पगड जातीतील सर्वच नागरिक आज अत्यंत खुश झाले. आज तुम्ही बघितलं तर काल साहेबांनी आम्हाला पाच वाजता प्रोग्राम दिला की उद्या तुमच्या वार्डातलं उद्घाटन आहे, आणि आम्ही थोडके फोन केले, परंतु या ठिकाणी आज पाचशे गावातील नागरिक, महिला, या ठिकाणी नरेंद्र स्वामींच्या महिला, स्वामी समर्थांच्या महिला, स्वाध्यायांच्या महिला, संप्रदायांच्या भजनातल्या महिला, अशा अनेक स्तरातल्या महिला या ठिकाणी या उद्घाटनाला आल्या. आमचे सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आले आणि या गावातील नागरिक आले. आणि हे कामं होत असताना मी खरोखरच सावे साहेबांचे या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो की अनेक दिवसापासून नारेगाव हे सलम एरियात येत होतं आणि या ठिकाणी अनेक रस्ते नव्हते, सभागृह नव्हते, ड्रेनेज नव्हत्या, अशा नागरिक समस्या अनेक या ठिकाणी होत्या. परंतु सावे साहेबांनी ते लक्षात घेतलं आणि या ठिकाणी आज पावणे दोन कोटी रुपयाचे जवळपास उद्घाटन केले आणि साहेबांनी शब्द दिलेला आहे अजून दीड कोटी रुपये ते आम्हाला मार्चच्या आतमध्ये देणार आहे आणि राहिलेले कामं सुद्धा मार्चपर्यंत आम्ही या ठिकाणी पूर्ण करू. आणि त्यानंतर अनेक नागरिक समस्या, मग ते राशनची कार्डची समस्या असेल, अनेक सरकारी ज्या काही योजना आहे, महाज्योतीचे छोटे छोटे लोन असतील, त्या लोनच्या माध्यमातूनही साहेबांनी फार मोठा मेळावा या शहरात परवा घेतला. आमच्या नारेगावातूनही जवळपास आज आम्ही शंभर ते दीडशे महाज्योतीच्या माध्यमातून आहे अनेक विविध विकास महामंडळातून एक लाख ते पंधरा लाखापर्यंत कर्ज या गावातील नऊ तरुणांना देणार आहोत. मी त्यासाठी जे ऑफिस खोललं, आम्ही सर्व प्रक्रिया करतोय. या ठिकाणाहून जे काही सुशिक्षित बेरोजगार आहे मग ते अनेक जातीचे त्या सर्व जाती धर्मांच्या लोकांना या विविध महामंडळातून त्यांना छोटा छोटा उद्योग करण्यासाठी आम्ही साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी लोनची सुद्धा प्रोसेस हाती घेतलेली आहे. आमच्या जिल्ह्याचे शहर जिल्ह्याचे अध्यक्ष शितोळे साहेब देवगिरी बँकेचे चेअरमन आहे, माझं त्यांच्याशी बोलणं झालं, त्यांनाही मी विनंती केली, साहेब कमीत कमी चारशे पोरांचं आमचं लोन तुम्हाला देवगिरी बँकेच्या माध्यमातून जास्त डॉक्युमेंट न घेता जे कायदेशीर आहे एवढेच पेपर घेऊन तुम्ही आम्हाला लोन द्या. त्यांनी त्या गोष्टीला दुजारा दिला. त्यांनी सांगितलं की नाना तुम्ही व्यवस्थितशीर फायली आमच्या सिडको शाखेला दाखल करा, मी त्या ठिकाणाहून तुमच्या तीन चारशे लोकांना, नऊ तरुणांना, युवतींना मी लोन देतो. मी तुमच्या माध्यमातून सर्व गावातील अठरा पगड जातीतील अनेक विविध महा महामंडळ या ठिकाणी शासनाचे आहे आणि शासनाने त्याला प्रत्येक महामंडळाला या ठिकाणी पैसाही दिलेला आहे. तर मी तरुणांना विनंती करतो की आपण रोजगार करण्याऐवजी रोजगार निर्मिती व्हा आणि छोटे छोटे लोन घेऊन आपण स्वतःचे उद्योग करा, जेणेकरून तुम्ही उद्योजक बनाल, या भारत देशाला, या राज्याला तुम्ही सक्षम कराल. कारण नरेंद्र मोदींचा नारा आहे की आपण स्वतः आपल्या देशाचं प्रॉडक्ट निर्माण करून आपल्याला आत्मनिर्भर व्हायचं आहे. म्हणून मी पुन्हा आवाहन करतो की आत्मनिर्भर होण्यासाठी जे सुशिक्षित बेरोजगार तरुण मुलं आहेत यांनी पुढं आलं पाहिजे. कुठेही हजार पंधरा हजार दहा पंधरा हजाराची नोकरी करण्यापेक्षा छोटे मोठे उद्योग त्यांनी या ठिकाणी केले पाहिजे. मी त्यांना आवाहन करतो की मी त्यांना सावे साहेबांच्या माध्यमातून, आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या माध्यमातून मी शंभर टक्के या नऊ तरुण मुलांना या ठिकाणी न्याय दिल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या प्रसंगी सांगतो. आज तुम्ही सर्व पत्रकार बंधू या ठिकाणी आलात, आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल तुमचे सर्व पत्र पत्रकारांचे सुद्धा मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि थांबतो.